सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थिनींसाठी उभारण्यात येत असलेल्या वसतिगृहाचे भूमिपूजन माजी खासदार प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. जावडेकर यांच्या खासदार निधीतून या वसतिगृहासाठी 8.5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. वसतिगृहात 280 विद्यार्थिनींची निवास व्यवस्था होणार आहे. जावडेकर म्हणाले, मुलींच्या शिक्षणाने देशात मोठी क्रांती घडली आहे. 21व्या शतकात सर्वच क्षेत्रात त्या अग्रेसर आहेत. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी राज्यातील आणि देशातील विविध भागातून पुण्यात येणाऱ्या मुलींची संख्या मोठी आहे. या मुलींच्या निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सर्व आधुनिक सोयींनी सुसज्ज वसतिगृह उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याचं त्यांनी सांगितलं.
विद्यापीठा ही माझी पहिली कर्मभूमी आहे, कारण विद्यार्थी असताना आणि नंतर सिनेट मेंबर होतो मी 12 वर्ष. त्यामुळे या ठिकाणी चर्चा, वादविवाद, मोर्चे, डेलिगेशन, उपोषण आणि चांगले कार्यक्रम या सगळ्यांच्या माझ्या आठवणी आहेत. 70 ते 80, 87 या दशकात मला हे काम करायला मिळालं आणि त्याच वेळेला असंख्य आठवणी आहेत. त्या काळात इमर्जन्सी पण आली, त्याच्याविरुद्ध मी सत्याग्रह केला, तोही विद्यापीठातच केला. आणि विद्यापीठामध्ये अनेक नवे उपक्रम सुरू झाले, त्याचाही मी साक्षीदार आहे, भागीदार आहे. आणि 5-6 कुलगुरूंच्या काळामध्ये काम करण्याचं मला भाग्य मिळालं. त्यामुळे विद्यापीठाचं माझं स्वतःचं अतूट नातं आहे. आज मी या ठिकाणी मला वाटतं खासदार निधीतली सर्वाधिक रक्कम 8.5 कोटी रुपये ही मी रेकमेंड केली, कारण विद्यार्थिनींचं शिक्षण हे टॉप प्रायोरिटी असलीच पाहिजे आणि आहे. मोदी सरकारचंही तेच धोरण आहे. आणि माझी आई स्वतः प्राथमिक शिक्षिका होती, खेड्यामध्ये होती आणि त्यावेळी म्हणजे मी आता 35-40 सालचं सांगतोय, 40 साली ती जिल्ह्याच्या गावी जाऊन व्हर्नाक्युलर फायनल त्यावेळेला एक्झामिनेशन असायची, देऊन येणारी पहिली विद्यार्थिनी होती त्यांच्या गावातली. तर आमच्या घरात शिक्षणाचं आहेच. सुदैवाने मला शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा 3 वर्ष मी काम केलं. नवं शैक्षणिक धोरण त्यामध्ये झालं आणि त्यामुळे आज माझ्या मनात नेहमीच आहे आणि विद्यार्थिनींचा इतका आनंद येईल की कॅम्पसमध्ये राहणं याच्या इतका दुसरा आनंदच नाही. कारण शैक्षणिक वातावरणात राहणं, तुम्ही बाहेर जा, वाहतुकीचा गजबजाट पहा, बाकी किती आरडाओरडा सगळं चालू असतं ते पहा, आणि इथे किती शांतता आहे आणि अभ्यासाचं वातावरण आहे. आणि बाहेर खूप महाग असतं, इथे त्या मानाने खूप कमी शुल्क आहे. त्यामुळे अशा ठिकाणी मदत केली पाहिजे असं म्हणून मी हे ठरवलं आणि मला आनंद होतो की आज त्या कामाचा शुभारंभ झाला आहे. त्यामुळे इथे विद्यार्थिनी 260 विद्यार्थिनी, 240 विद्यार्थिनी आत्ता नाही 280 आणि नंतर आणखी 280 अशा 560 विद्यार्थिनी राहण्याची सोय या ठिकाणी होणार आहे.
280.